नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं असेल तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार होत आहे. आता टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभावामध्ये वाढ होणार आहे. आज सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव नागपूर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, सर्व ठिकाणी जर हिशोब केला तर आज सर्वात जास्त बाजारभाव पनवेल या ठिकाणी 70 रुपयाच्या घरात गेला आहे. गेल्या काही दिवसाचा हिशोब जर आपण बघितला तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. याचा शेतकऱ्यांना चांगला फायदा झालेला आहे. 60, 70, 80 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव 100 रुपयाच्या घरात सुद्धा जाऊ शकतो. आजचा टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी 7000 रुपये, नागपूरमध्ये 6000, संगमनेर, अहिल्यानगर 50, 60, सर्व ठिकाणी 40 ते 70 रुपयाचा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो बाजारभाव हा शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. तरकारी मालामध्ये टोमॅटोचा समावेश होत असतो. बाजारभाव रोजच्या रोज बदलत असतो. काही ठिकाणी जाळीवरती आहे, काही ठिकाणी किलोवरती टोमॅटो बाजारभाव ठरत असतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी सोलापूर मार्केट 400 क्विंटल अवकाळले 500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटोचा आजचा सोलापूर मार्केट रेट. सरासरी दर 5 रुपये ते 40 रुपये सोलापूर या ठिकाणी आजचा टोमॅटो बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट मुंबई टोमॅटो मार्केट 1971 क्विंटल अवकाळले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये मुंबई शहरातील आजचा tomato market. Ahilyanagar market 300 quintal अवकाळले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगरमध्ये. सरासरी दर अहिल्यानगरमध्ये 30 ते 40 रुपये आहे. पनवेलमध्ये 1070 क्विंटल अवकाळले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 60 ते 70 रुपये आपल्याला पनवेलमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे मार्केट 2134 क्विंटल आवक मारली आहे. 1000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकाळले 5000 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सर्वाधिक बाजारभाव आज नागपूरमध्ये 50 ते 55 रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर 4000, खेड चाकण 4000, कळमेश्वर 5000, त्याचबरोबर रामटेक 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. अमरावती 3200 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. राहता 4500, खेड चाकण 4000 ते 4500 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, राहता 4500, कळमेश्वर 5000, पुणे 5000, त्याचबरोबर नागपूर 5000, त्याचबरोबर हिंगणा 5000, बारामती जळोची 3500, कामठी 5300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर भुसावळ 3300, जळगाव 5000, पनवेल 1070 क्विंटल अवकाळले 7000 रुपये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला पनवेल या ठिकाणी मिळाला आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.